जिल्ह्यात डॉक्टर ऋचा रूपनर आत्महत्येमुळे वातावरण तापलेलं आहे. आता या प्रकरणी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणात डॉक्टर ऋचा रुपनरचे सासरे आणि शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनर यांना अटक करण्यात आली आहे. तर पती सूरज रुपनर अद्यापही अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीतून सांगोला पोलिसांनी अटक केली आहे. सूरज रुपनरला आज दुपारी 3 वाजता न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सूरज रुपनरच्या अटकेनंतर खरा प्रकार समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या आंदोलनानंतर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसत आहे. डॉक्टर ऋचा रुपनरने डॉक्टर सूरज रुपनरला पती कंटाळून आत्महत्या केली होती. या हाय प्रोफाईल घटनेकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेलं आहे. आता या प्रकरणी शिवसेना नेते रुपनर यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. नवऱ्याच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून तिने 6 जून रोजी सांगोला येथे राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही घटना सांगोलामध्ये घडली होती. घटनेनंतर 3 दिवसांनी डॉक्टर सूरज रुपनर यांच्या विरोधात सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या हाय प्रोफाईल घटनेनंतर सांगोला आणि पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाल्याचं दिसत आहे. यांचं लग्न 2012मध्ये झालं होतं. त्यांना 2 लहान मुलं देखील आहेत. सूरज हा रुचाला वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. सतत पैशाची मागणी करत होता. शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण तसंच शारीरिक मानसिक त्रास देत सातत्याने धमकावत होता. MRI machine विकत घेण्याकरिता माहेरून पैसे आण, नाहीतर आत्महत्या कर असं रुचाला वारंवार म्हणत होता. या प्रकरणी रुचा यांचा भाऊ ऋषिकेश संजय पाटीलने तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी कारवाई करत डॉक्टर रुचा यांच्या सासऱ्यांना अटक केली आहे.